Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आपण आज खूप छानपैकी रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आज आपण एक पौष्टिक आणि शरीरासाठी फायदेशीर असा एक पदार्थ आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी जवस घेतलेले आहेत, पाहू शकता असे तांबूस कलरचे जवस असतात. हे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. यामध्ये तांबूस कलरचे खडे देखील असू शकतात, तर स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आणि हे आपले रानातलेच जवस आहेत. तर याचे फायदे म्हणजे स्त्रियांच्या बाबतीमध्ये हार्मोनची पातळी योग्य ठेवण्यासाठी जवस हे फार उपयुक्त ठरते. जवसाच्या बियांमध्ये फॅक्टोइस्ट्रोजन असते. जवसामध्ये main minerals, omega three fatty acid आणि अँटीऑक्सिडंट आणि फायबर असते. हे जवस आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तर आता हे जवस आपण थोडेसे भाजून घेणार आहोत. चूल पेटून घेतलेली आहे आणि कढई ठेवलेली आहे. तर कढई छान गरम झाली आहे. आता कढईमध्ये हे जवस आपण टाकून घेऊया. आणि खमंग असे जवस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जवस खाण्याचे फायदे म्हणजे आपले जर केस गळत असतील किंवा केसांची वाढ होत नसेल किंवा ग जास्त प्रमाणामध्ये जर केस गळायला लागले असेल तर जवसाचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. कारण काय जवसामध्ये व्हिटॅमिन ई असते. त्या जवस खाल्ल्यामुळे केसांचे पोषण व्यवस्थित होते. अशा प्रकारे हे जवस असतात. पचनक्रिया व पित्त देखील कमी करते. अशा प्रकारचं हे जवस आहे. तर हे जवस नियमितपणे आपण खाल्लं पाहिजे. एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळीकडून जवस हे भाजले जातात. जवस हे पचनसंस्थेच्या अनेक विकारांवरती फायदेशीर आहे. त्याच्यामुळे मेंदूचं कार्य देखील सुधारलं जातं आपलं. आणि लहान मुलांना देखील जवसाची चटणी डब्याला वगैरे दिली तरी चालू शकते. त्याच्यामुळे जवस हे पोटामध्ये जाऊ शकतं. चटचट चटचट आवाज येत आहे, इतपतच आपल्याला भाजायचे आहेत. तर जवस आपण काढून घेऊया. मस्तपैकी जवस हे भाजले गेले आहेत आणि अशाच पद्धतीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. जास्त नाही टाकायचं, थोडंसंच आपल्याला टाकायचं आहे तेल. आता यामध्ये आपण जिरं घेतलेलं आहे, ते जिरं टाकून घेऊया. आणि जिरं छानपैकी फुलून द्यायचं आहे. तर पाहू शकता जिरं छानपैकी तडतडलं आहे. यामध्ये आता धनं घालूया आपण आणि खमंग असं तळून घ्यायचं आहे. मस्तपैकी धन्याचा वास येत आहे. आता यामध्ये आपण गावरान असं तीळ घेतलेलं आहे, काळं तीळ, ते देखील टाकूया आणि ते देखील परतून घेऊया. जास्त नाही परतायचं आपल्याला तीळ, थोडंसं खरपूस करून घ्यायचं आहे फक्त. दहा बारा मिरच्या टाकलेल्या आहेत लाल. आता हे आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे.
तर पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे मसाल्यांचा. जे जवस आहे ते आपण पाट्यावरती वाटण करून घेऊया. तर हे जवस आता आपण बारीक वाटण करून घेऊया. आणि व्यवस्थित भाजून घेतले की जवस हे पटकन बारीक होतात. पाट्यावरची चव खूप छान लागते. जर हे मिक्सरमधून फिरवले तर मिक्सरमधून कट होतात, त्याच्यामुळे चव जास्त छान लागत नाही. जे नॉनव्हेज खात नसतील त्यांनी जवसाचा समावेश आपल्या शरीरामध्ये केला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला प्रोटीन मिळतं. तर असे हे गुणकारी जवस आहेत. तर आपण बारीक करून घेऊया जवस. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे. तर यामध्येच आपण जे धनं तीळ घेतले होते ते टाकून घेऊया. आता यामध्ये मी सालीसकट लसूण घेतलेला आहे, तो आता बारीक वाटण करून घेऊया आपण. मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. तर अशी ही चटणी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून खा. आता सर्व आपण मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा बारीक वाटण करून घेऊया. तर पाहू शकता आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. तर पाहू शकता मस्तपैकी खमंग असा वास येत आहे. जे आपण तीळ, धनं, जिरं भाजलेलं आहे त्याचा खमंग असा वास येत आहे. आणि आपण जवस देखील मस्तपैकी चटपटीत असं भाजून घेतलेलं आहे. चटचट जास्त पण भाजून द्यायचं नाही, थोडंसं चटचट करायला लागलं की मग लगेच काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अशी गुणकारी चटणीचा आपल्या शरीरामध्ये हा समावेश असला पाहिजे. आणि ही चटणी पाहू शकता मस्तपैकी झालेली आहे, जास्त ऑइली पण झालेली नाही आहे, सुटसुटीत झालेली आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. पाहू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी शरीरासाठी पौष्टिक अशी चटणी करून पहा.